रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायाचा एक अभंग आपल्याला घ्यायचा आहे, त्यावर चर्चा करायची आहे. अभंग असा आहे पहा. कस्तुरीचे रूप अति हीनवर, माजी असे सार मोलतया. आणि कही तैसी चंदनाची झाडे, परिमळे वाढे मोलतया. काय रूपे असे परीस चांगला, धातू केली मोला वाढतेने. फिरंगी आटिता नये बारा रुके, गुणे मोल विके सहस्त्रवरी. तुका म्हणे नाही जातीसवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. तुका म्हणे नाही जातीसवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. तेव्हा माऊली, हा संत तुकाराम महाराजांचा एक प्रसिद्ध असा अभंग आहे. यामध्ये महाराज काय म्हणतात पाहूया. पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कस्तुरीचे रूप अतिहीनवर, माजी असे सार मोलतया. कस्तुरी नाव ऐकलंय तुम्ही. कस्तुरी जर पाहिली तर तिचं रूप जे आहे हे हिनकस असते, मातीसारखीच दिसते पावडरच्या स्वरूपामध्ये. मग हिला रूप काहीच नाही तरी सुद्धा मोल मात्र खूप आहे कस्तुरीला. कारण का आहे मोल? याचं कारण <clears throat> कस्तुरीमध्ये अंगभूत सुगंध असतो. कस्तुरीमध्ये अंगभूत असा सुगंध असतो तिच्यामध्ये, आणि त्या सुगंधामुळे गंधामुळे कस्तुरीला मोल आहे. माऊली, शुद्ध कस्तुरीची किंमत पंचवीस ते तीस हजार रुपये ग्रॅम आहे. पंचवीस ते तीस हजार रुपये ग्रॅम. <clears throat> आता काय किलो पडेल त्याला? हजार न गुणा तेवढे रुपये किलो. एवढी महाग आहे कस्तुरी. रूप जर पाहिलं तर रूप मात्र हिणकस आहे, परंतु कस्तुरीला मोल आहे आणि ते तिच्या गुणामुळे आहे. आता हे कस्तुरी मिळते कुठे माऊली? तर नर कस्तुरी मृग जो असतो, फक्त नर कस्तुरी मृग, याच्या बेंबीच्या जवळ, बेंबीमध्ये नाही, बेंबीला लागून प्रजनन अंगाच्या आणि बेंबीच्या मध्ये तो जो भाग आहे मधला, त्या मधल्या भागामध्ये ग्रंथी असते. याच हरणामध्ये असते ती, कस्तुरी हरणामध्ये. आणि ती नर हरणामध्ये असते, फक्त नर कस्तुरी मृगामध्ये.
आणि त्यामध्ये ही जी ग्रंथी असते मस्क ग्लँड किंवा कस्तुरी ग्रंथी म्हणतात तिला, त्यामध्ये ही कस्तुरी तयार होते. नर हरिण म्हणजे नर कस्तुरी मृग तरुण झाल्यानंतर त्याच्यामध्ये ती मोठ्या प्रमाणात तयार होते आणि त्या ग्रंथीच्या तोंडातून चिवट असा स्त्राव त्यामधून तो बाहेर येत राहतो आणि त्यामुळे त्या प्रजनन काळामध्ये विशेषतः या गंध त्या कस्तुरीचा वातावरणामध्ये पसरतो. तो गंध इतका वेगळा असतो की हा कस्तुरी मृग स्वतः सुद्धा त्या गंधामध्ये हरवून जातो आणि कोठे शोधत बसतो, धावायला लागतो. तेव्हा हा जो कस्तुरी मृग आहे, या कस्तुरीचं, या गंधाचं मुख्य काम काय, तर त्याचं मुख्य काम असते नर कस्तुरी मृग जो आहे तो प्रजनन काळामध्ये इतर त्याच्या ज्या मादी कस्तुरी मृग आहेत त्यांना आकर्षित करणे हे त्या कस्तुरीचं कार्य असते. या गंधाकडे ते आकर्षित होतात, म्हणजे पर्यायानं नराकडे ते आकर्षित होतात. दुसरे कस्तुरीचं काम त्याला असते ते त्याची सीमा आखण्यासाठी, त्याची बॉर्डर आखण्यासाठी आपला इलाका तो मुकरर करतो की या इलाक्यामध्ये मी आहे. आणि दुसऱ्या कस्तुरी मृग जे आहेत त्यांना बरोबर समजते की हा जो भाग आहे हा दुसऱ्या मृगाचा आहे, आपला नाही, त्यांना ते समजते. आता हा जो नर कस्तुरी मृग आहे हे झालं त्याला उपयोग. आता आपल्याला काय याचा उपयोग आहे? आपण का ही कस्तुरी मिळवण्याच्या मागे लागतो? पंचवीस ते तीस हजार रुपये ग्रामनं विकल्या जाते. पूर्वीच्या काळामध्ये कस्तुरी मिळवणं म्हणजे काय, कस्तुरी मृगाची शिकार करायची, त्याला मारायची आणि त्याची ती काढायची. आता शिकारीवर बंदी आहे आणि कस्तुरी मृगाची संख्या सुद्धा कमी झालेली आहे. कस्तुरी मृग आढळतात कुठे? तर हे आढळतात हिमालयामध्ये अडीच किलोमीटरच्या वरच्या उंचीवर, खडकाळ भागामध्ये आढळतात. हिमालयामध्ये किंवा तसेच जे पर्वत आहेत त्या पर्वतामध्ये दोन हजार पाचशे मीटर म्हणजे अडीच किलोमीटर उंचीवर ते आढळतात. आता हे असतात किती उंच? तर कस्तुरी मृग हा छोटासा प्राणी आहे. याची उंची असते खांद्यापर्यंत जर मोजली पायापासून तर ती पन्नास इंच म्हणजे पन्नास सेंटीमीटर सॉरी म्हणजे दोन फुटापर्यंत फक्त. किती असते? दोन फूट, दोन फुटाच्या आत किंवा दोन फुटाच्या जवळपास. आणि लांबी जर मोजली तर लांबी हे तीन एक फूट भरेल, तीन सव्वा तीन फूट, त्याच्यावर नाही. आणि वजन हे अकरा ते सतरा अठरा किलोपर्यंत याचं भरते आणि रंग हा गडद तपकिरी असतो, दाट असे केस असतात. का उंचीवर आढळतो, थंड प्रदेशामध्ये तो आढळतो आणि त्यामुळे याच्या शरीरावर दाट केस असतात, लहान लहान कान असतात, शिंग मात्र नसतात. कस्तुरी मृगाला, फक्त नर मृगाची आपण गोष्ट करतो आहोत, या नर कस्तुरी मृगामध्ये वरच्या जबड्यामध्ये दोन सुळे दात असतात, ते बाहेर निघालेले असतात. पहा खालच्या बाजूला दोन सुळे दात असतात, मोठे मोठे, सात आठ सेंटीमीटर लांबीचे, म्हणजे आठ ते दहा सेंटीमीटर लांब, ते जबड्याच्या बाहेर दिसतात. फक्त नर कस्तुरी मृगामध्ये ते असतात. शक्यता आहे त्याची संरक्षण यंत्रणा असेल. तेव्हा मी सांगितल्याप्रमाणे या कस्तुरी मृगाला मोल का आहे, कारण त्याच्या बेंबीच्या जवळ कस्तुरी ग्रंथी मस्क ग्लँड असते, त्यामध्ये ही कस्तुरी तयार होते. आणि कस्तुरी हा पदार्थ खूप सुगंध असलेला पदार्थ आहे आणि त्यामुळे उच्च दर्जाचे जे अत्तर आहेत त्या अत्तरामध्ये हे वापरलं जाते. कस्तुरीचा सुगंध हा दीर्घकाळ टिकून राहतो. ज्या परफ्यूममध्ये कस्तुरी असेल अगदी थोड्या प्रमाणात, ती परफ्यूम खूप महाग विकल्या जाते, इसेन्समध्ये हे वापरले जाते आणि औषधी उपयुक्तता सुद्धा याची आहे. आयुर्वेदिक औषधामध्ये अगदी पुरातन काळापासून कस्तुरीचा उपयोग केला जातो. तेव्हा हा कस्तुरी मृग हा सहसा एकटा राहतो आणि लाजाळू असा हा प्राणी आहे. झाडाझुडपांची पानं आणि शैवालावर तो जगतो. याला धोका कोणाचा आहे तर वाघ आणि अस्वलासारख्या हिंस्त्र प्राण्यांचा त्याला धोका आहे. आणि सर्वात जास्त धोका कोणाचा आहे तर सर्वात जास्त धोका आहे त्याला मानव प्राण्याचा. कारण मानव प्राणी कस्तुरी मृगाला हा त्याच्या कस्तुरीसाठी मारतो, त्याची तस्करी करतो आणि त्यामुळे कस्तुरी मृगांची संख्या माऊली खूप कमी होत आहे दिवसेंदिवस. असा हा कस्तुरी मृग. आता ही जी कस्तुरी आहे जी अनेक गुणांनी युक्त आहे, तिचं रूप मात्र हिणकस आहे. ती दिसायला मात्र हिणकस आहे, मातीसारखी दिसते, काळी पावडर. काही लोक सांगतात ही ओरिजिनल कस्तुरी वगैरे आहे, परंतु त्याची पारख असेल त्यानंच ती घ्यावी. खूप महाग आहे ओरिजिनल कस्तुरी. मी सांगितल्याप्रमाणे पंचवीस ते तीस हजार रुपये एका ग्रॅमची किंमत आहे, एका ग्रामची. कस्तुरी मृगाला त्याचा काय उपयोग आहे तेही मी सांगितलं. आणि त्याच्या औषधी उपयुक्ततेमुळे आणि सुगंधामुळे कस्तुरीला मोल आहे. आणि हेच तुकाराम महाराज म्हणतात की रूपावर काही अवलंबून नाही माऊली, त्यामध्ये गुण आहे आणि त्या गुणामुळे त्याला किंमत आहे. त्याला मोल कशामुळे आहे? तर त्याच्या गुणामुळे, त्याच्या अंगभूत अशा सुगंधामुळे तिला गुण किंमत आहे. दुसऱ्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात पहा. आणि काही तैशी चंदनाची झाडे परिमळे वाढे मोलतया. त्याचप्रमाणे चंदनाचं झाड तुम्ही पाहिलेलं आहे, इतर झाडांसारखंच झाड असते, हिरवे पानं असतात, खोड असते, मुळं असतात, सर्व इतर झाडांसारखंच दिसायला सर्वसाधारणच दिसते, परंतु त्याच्यामध्ये जो परिमळ आहे, चंदनाला विशिष्ट प्रकारचा गंध आहे, सुगंध आहे, त्यामुळे चंदनाचं मोल वाढते. चंदनाला मोल कशामुळे आहे? तर त्यामध्ये असलेल्या परिमळामुळे मग चंदनाला गंध आहे. परिमळ जो आहे त्या परिमळामुळे चंदनाला मोल आहे, त्याला किंमत आहे. सर्व किंमत जी आहे चंदनाला ती त्याच्या परिमळामुळे आहे, त्यामध्ये असलेल्या सुगंधामुळे आहे. चंदनाचा सुगंध तुम्हाला माहिती आहे माऊली, आणि म्हणूनच चंदन हे सुद्धा औषधी उपयुक्त तर आहेच, परंतु परिमळमुळे चंदनाला जास्त मोल आहे. तस्करी केल्या जाते चंदनाची. चंदन तस्करांची नावं तुम्ही ऐकली असतील. वीरप्पन चंदन तस्कर होता, ज्याच्यावर सिनेमा वगैरे निघालेला आहे, ते चंदन. काही साबणमध्ये चंदन वापरलं जाते, सौंदर्य प्रसाधनांमध्ये चंदन वापरलं जाते आणि परमेश्वराला लावण्यासाठी सुद्धा चंदन वापरलं जाते, त्या तेच चंदन. आणि त्याला मोल असण्याचं कारण चंदनाचं लाकूड पवित्र सुद्धा समजलं जाते, याचं कारण त्याला परिमळ आहे, त्याला सुगंध आहे आणि त्यामुळे ते मौल्यवान आहे, त्याला मोल आहे. जसं कस्तुरी हिनवर जरी दिसत असली तरी तिच्यामध्ये अंगभूत सुगंध आहे, त्यामुळे त्याला मोल आहे. तसंच चंदनाच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. पुढे महाराज म्हणतात, काय रूपे असे परिस चांगला, धातू केली मोला वाढतेने. त्याचप्रमाणे परीस, परीस म्हणजे एक दगड आहे असं म्हणतात. एक ती कवी कल्पना आहे, पुराण कथांमध्ये परिसाची कथा आलेल्या आहेत बरेचसे, की परिस हा एक दगड असतो, दगडासारखा दगड, तो ओळखू येत नाही असं म्हणतात. आणि हा दगड जर लोखंडाला लागला, लोखंडावर याचं घर्षण केलं तर लोखंडाचं रूपांतर सुवर्णामध्ये करण्याची त्यामध्ये ताकद असते असं म्हणतात. पुराण कथांमध्ये ते आहे. मी परीस पाहिला नाही, अभंगांमध्ये आहे, पुराणामध्ये आहे, आणि जे आहे ते आपण सांगून राहिलो इथे. तेव्हा दगडासारखा तो दगड असते असंच त्याचं वर्णन आहे. म्हणजे तो दिसायला काही चांगला नाही, परंतु त्याच्या स्पर्शामुळे त्याच्या स्पर्शामुळे परिसस्पर्शामुळे धातूला मोल येते. याचं कारण धातूचं रूपांतर सुवर्णामध्ये होते. धातूचं रूपांतर कशामध्ये होते? सुवर्णामध्ये होते माऊली, आणि त्यामुळे त्याला मोल येते. म्हणजे एखादा सज्जन व्यक्ती जर असेल आणि तो जर एखाद्या संपर्कामध्ये आला आणि त्याच्या प्रभावामुळे काही वेळेला दुर्जनांचं मन सुद्धा पालटून जाऊ शकते, त्या दुर्जनासाठी तो परिसच झाला, नाही का? परिसाचं काम केलं. काही संत असतात खूप प्रभावी असतात आणि त्यांच्या प्रभावामुळे, त्यांच्या ईश्वर भक्तीमुळे, ईश्वरावरच्या प्रेमामुळे ते दुर्जनाचं मन सुद्धा पालटून टाकू शकतात. मोजके लोक असे असतात, ते परिसासारखं असतात. परिस स्पर्श त्याला म्हणू आपण. परिस स्पर्श जर समजा एखाद्याला झाला अशा व्यक्तीचा, तर परिसासारखं त्या व्यक्तीचं मोल सुद्धा वाढत असते. हो, दूर कशाला, कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जो ऑफिस बाहेर बसतो त्याला सुद्धा किंमत असते, बरोबर आहे का नाही? याचं कारण तो कलेक्टरच्या ऑफिस बाहेर बसतो, कलेक्टरशी बोलतो आणि त्यामुळे दरवाज्यात जाण्याच्या अगोदर, कलेक्टरकडे भेटण्याच्या अगोदर बरेच लोक त्याच्याशी घसट वाढवतात. माहिती आहे तुम्हाला याचं कारण? कारण तो कोणाजवळ राहतो? मोठ्या माणसाजवळ राहतो. हे असं असते माऊली. तेव्हा पुढे महाराज म्हणतात, फिरंगी आटीता नये बारा रुके, गुन्हे मोल विके सहस्त्रवरी. फिरंगी म्हणजे तलवार, पोलादाची लोखंडाची जी असते ती तलवार. तलवार जी आहे ती हजारो रुपयाला विकल्या जाते, हजारो रुपयाला तिला किंमत असते. चांगली तलवार जर असेल तर तिला मोल असते. आता तलवारी घरात ठेवता येत नाहीत, ठेवली तर त्याची परमिशन काढावं लागते, माहिती आहे तुम्हाला. आखाड्यांमध्ये वगैरे ज्यांचे आखाडे आहेत, व्यायामशाळा आहेत, त्यांच्याकडे तलवारीचे लायसन आहेत ते शस्त्र ठेवण्याचे, तिथे आपल्याला ह्या पाहायला मिळू शकतात. हजारो रुपयाचे चांगली तलवार जी आहे तिला खूप मोल असते, हजारो रुपये त्याला मोजावं लागतं. परंतु समजा ही तलवार आहे ती आटवली, म्हणजे ती वितळवली आणि लोखंडात रूपांतर केलं, त्याला काही मोल येईल का? महाराज म्हणतात त्याचे बारा पैसे येणार नाही, बारा रुपये सुद्धा त्याचे येणार नाहीत. लोखंडच, परंतु ते जेव्हा ती तलवार असते तेव्हा तिचा गुण वेगळा असतो. फिरंगी आटिता नये बारा रुके, तलवार जर आटवली, तिचं लोखंडात रूपांतर केलं तापवून, तर तिचे बारा पैसे येणार नाहीत, म्हणजे अगदी नगण्य किंमत त्याची येईल. परंतु तसे मात्र हजारानो रुपये त्याला मोजावे लागतील. म्हणजे मोल कशामुळे? मोल जे आहे ते मोल त्या लोखंडाला आहे का? ज्यापासून ती तलवार बनली त्याला मोल आहे का? नाही. जास्त मोल कोणाला आहे, किंमत कोणाला आहे? तर त्या गुणाला आहे, त्यापासून बनलेल्या तलवारीला जास्त मोल आहे. हे महत्त्वाचं आहे, कारण तलवारीचा गुण हा वेगळा आहे, त्यापासून जी वस्तू बनली त्याला ते महत्त्व आहे, असं महाराजांना म्हणायचं आहे. फिरंगीला जास्त महत्त्व आहे, म्हणूनच फिरंगीला महत्त्व आहे, त्याचे हजारो रुपये आपण मोजतो. परंतु तलवार आटवली, फिरंगी आटवली तर त्याचं मोल काहीही राहत नाही, अगदी भंगारच्या भावामध्ये ते विकावं लागते. बरोबर आहे की नाही? तेव्हा हे असं. त्यानंतर महाराज पुढे काय म्हणतात पाहूया. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. तुकाराम महाराज म्हणतात, वर जे उदाहरण दिले त्याचा संदर्भ या ठिकाणी आपल्याला घेता येतो. कस्तुरीचं रूप हे हिनवर असते, तरी सुद्धा कस्तुरीला प्रचंड मागणी असते, प्रचंड किंमत असते. याचं कारण तिला असलेला सुगंध, तिच्या अंगी असलेला सुगंध, गंध. तसंच चंदनाचे झाडं हे मौल्यवान असतात, इतर झाडांसारखी असू नये, याचं कारण त्याला परिमळ आहे. परीस दिसायला चांगला नसतो, दगड दगड सारखा, परंतु त्याच्या संपर्कात मध्ये आलेल्या धातूचा तो मोल वाढवतो, म्हणून परिसाला किंमत आहे. त्याचप्रमाणे तलवार आटवली, तिला काहीच किंमत राहणार नाही, परंतु तलवारीचे मात्र हजारो रुपये आपल्याला मोजावं लागतात. तसंच महाराज म्हणतात की एखादा मनुष्य जो ज्याच्या मुखी नाम तोची धन्य, त्याच्या मुखामध्ये ईश्वराचं नाव असेल, सज्जन मनुष्य असेल, सता सतत पांडुरंगाचं स्मरण करत असेल, ईश्वराचं स्मरण करत असेल, तर तो कोणत्या कुळामध्ये जन्माला आला, तो दिसायला कसा आहे, त्यानंतर उच्च कुलीन आहे का कनिष्ठ कुलामध्ये जन्माला आलेला आहे, जे उच्च कुळात जन्माला आला की कनिष्ठ कुलामध्ये जन्माला आलेला आहे, आपल्या जातीचा आहे की परक्या जातीचा आहे, याच्याशी काही संबंध आहे का? काहीही संबंध नाही. तुकाराम महाराज म्हणतात त्याला माझ्या दृष्टीनं कोणाला किंमत आहे? तो श्रेष्ठ कोण आहे? त्याच्यामुखी नाम आहे तो श्रेष्ठ आहे. जो ईश्वर भक्त आहे तो माझ्यासाठी वंदनीय आहे, त्याला मोल आहे, त्याला किंमत आहे. नाहीतर मग उच्च कुळामध्ये जन्माला आलेला असेल, जातीचा असेल, कोणीही असेल, परंतु ईश्वराची भक्ती जर करत नसेल तर तुकाराम महाराज म्हणतात माझ्या लेखी त्याला कोणतीही किंमत नाही. हे महाराजांना म्हणायचं आहे माऊली, हे महाराजांना सांगायचं आहे की महाराजांच्या दृष्टीनं मौल्यवान कोण, मोल कोणत्या माणसाला आहे, तर ज्याच्यामुखी नाम आहे, जो सज्जन आहे, जो दुसऱ्याचं वाईट व्हावं असा विचार कधीही करत नाही, ईश्वर भक्ती करतो, पांडुरंगाचं नामस्मरण करतो अगदी मनापासून, दुष्ट विचार त्याच्या मनामध्ये दुश्मनाबद्दल सुद्धा येत नाही, असा जो आहे तो मौल्यवान माणूस आहे म्हणतात महाराज. तो धन्य आहे आणि तो माझ्यासाठी ईश्वर समान आहे, त्याला मोल आहे. तेव्हा असा हा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आणि तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये बाह्य सौंदर्यापेक्षा आंतरिक शुद्धीकरण, आंतरिक सौंदर्य जे आहे त्याला महत्त्व दिलेलं आहे माऊली. गुणा गुणाला महत्त्व दिलेलं आहे. बाह्य रूपापेक्षा गुण महत्त्वाचे हे महाराजांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आपल्याला सुद्धा ते नक्कीच पटलं असेल. तेव्हा रामकृष्ण हरिमाऊली, परत एकदा आपण हा अभंग ऐकूया. कस्तुरीचे रूप अति हीनवर, माजी असे सार मोलतया, आणि काही तैसी चंदनाची झाडे, परिमळे वाढे मोलतया, काय रूपे असे परिस चांगला, धातू केली मोला वाढतेने, फिरंगी आटिता नये बारा रुके, गुन्हे मोले विके सहस्त्रावरी, तुका म्हणे नाही जाती सवे काम, तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. रामकृष्ण हरिमाऊली, जय जय राम.